राज्यघटना ही महिलांच्या सबलीकरणाचे माध्यम आहे, म्हणून तिची जोपासना करणं आपल्या सर्वांचं आद्य कर्तव्य आहे, असं मत न्यायमूर्ती काटकर व्ही एन यांनी तालुका विधी सेवा समिती तथा दिवाणी न्यायालय कनिष्ठ कन्नड आणि शिवाजी महाविद्यालय कन्नड यांच्या वतीनं आयोजित केलेल्या कायदेविषयक जागृती शिबिरात बोलताना व्यक्त केले.
विद्यार्थ्यांनी आनंदी राहण्यासाठी संगीतातील सात सुरांचा आनंद घेतला पाहिजे, तर अपघातापासून सुरक्षित राहण्यासाठी रस्ता सुरक्षिततेचे नऊ नियम काटेकोरपणे पाळले पाहिजेत, तरच अपघातापासून आपला बचाव होऊ शकतो, अशी भूमिका यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक जारवाल केसरिया यांनी व्यक्त केली. लोकशाही आणि संविधान यांची कनिष्ठ नाते आहे. संविधानिक मूल्यांचा जोपासण्यातून भारतीय लोकशाही अधिक सक्षम केली पाहिजे, ही जबाबदारी युवकांची आहे. त्यामुळे विद्यार्थी अवस्थेतूनच पासून संविधान योग्य रीतीने समजून घेतले पाहिजे आणि तिचा प्रसार आणि प्रचार केला पाहिजे, असे आवाहन या प्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना प्राचार्य डॉक्टर व्ही भोसले यांनी केले. या प्रसंगी doctor Rahul Kshirsagar, doctor Vijay Matkar, doctor B K Magare, doctor Shivaji Huse, Arvind Kamble, Prakash Mahajan, advocate Pradeep Jadhav, Jagdish Belonde, doctor Atish Mehetre, Sanjay Jadhav Mehetre तसेच पत्रकार सहयोग जावळे, विठ्ठल सिरसे आणि प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता पवन जाधव, ऋषी सूर्यवाड या विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट वारे उमेश यांनी केले, तर आभार प्राध्यापक डॉक्टर संजय भालेराव यांनी मानले. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannada.